Oh my God, चक्क इंग्लंडची इंग्रजी वाटत आहे. मी काय करू आता, मला तर काहीच समजलं नाही. अ, पुन्हा विचारते. What is your name?
Oh,
ओ, मी तुला सांगू का, मला एवढी इंग्रजी येत नाही, मी मराठीत विचारलेलं चालेल?
चालेल ना, चालेल.
अ, तुझं नाव काय?
मी विनय.
तू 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 विनय?
म्हणजे तू मेघा ना, की आपल्या मोबाईलवर चॅटिंग
Oh my God. पण मला एक गोष्ट सांग, तू तुझ्या व्हॉट्सअप डीपीवर स्वतःचा फोटो न ठेवता चक्क ऋतिक रोशनचा का ठेवलास?
काय? हा, आणि तू स्वतःचा फोटो ठेवता, त्या हिरोईनचा फोटो ठेवला ते?
अ, बरं मला सांग, मी आवडली ना तुला?
हा, आवडली? अगं आवडली म्हणून काय विचारतेस? काय दिसतेस तू? अगं तुझ्या समोर हिरोईन सुद्धा फिकी आहे.
कोणती?
ते म्हणतात ना ते दीपिका पादुकोण नको, दीपिका पादुकोण काय नाव?
Oh, you mean Deepika Padukone?
काहीच नाही, पाणी भरते. अगं दीपिका पादुकोण काय, आलिया भट काय, प्रियंका चोपडा काय,
प्रियंका पोचडा काय?
का पोचडा? Oh, you mean Priyanka Chopra?
पाणी भरतात पाणी तुझ्या समोर.
एवढी सुंदर दिसते मी?
मग मग काय? बरं, माझ्याबद्दल काय विचारायचं?
अ, खरं सांगू, तू ना खूपच खूपच हँडसम दिसतो, खूपच.
हा,
पण हाईट थोडी कमी आहे.
टेन्शन नको घेऊ, पलंगाची हाईट वाढवू आपण. लग्नानंतर बरोबर नेम लागतो, टेन्शन नको घेऊ. बरोबर सांगा, तुझे वडील काय करतात?
माझे वडील माझे वडील खूप मोठे बिझनेसमॅन आहे.
हा
तुला माहित आहे, आम्ही एवढे करोडपती आहोत, एवढे करोडपती आहोत की खूपच करोडपती आहोत.
हा, बापरे,
आमच्याकडे इकडे कारा, तिकडे कारा, तिकडे कारा, तिकडे कारा, काराच कारा.
कायच काय, आमच्याकडे भुराच भुरा आहे.
तुला माहित आहे, आम्ही नेहमी चार चाकीने फिरतो.
हा, हातगाडी नाही?
चेरे कार कार.
हा का मग तुझी कार नाही दिसत आहे कुठे ती?
हा, ब- ब- ते मध्ये काय झालं, मी तुला भेटायला येत होती ना, तर- तर वाटेत माझी कार पंक्चर झाली.
हा हा, पंचर कार वापरतेस तू?
मग माहिती मी काय केलं, तुरंत तुरंत माझ्या ड्रायव्हरला कॉल केला आणि लगेच दुसरी कार हजर.
हा
आणि तुला माहित आहे, जी कार पंक्चर झाली होती ना, तिला मी रिपेअरला टाकलंच नाही काही, तिला मी असं रस्त्यात फेकून दिलं.
हा हा, मग अशी पोराबारांना खेळायला?
हा, ती काही काही मी खूपच करोडपती आहो ना, त्यामुळे.
हा
अं, बरं मला सांग,
हा,
तुझी कार कुठे पार्क केली दिसत नाही?
हम्म. मी काय कारण फिरतो काय?
काय तुझं काय?
हेलिकॉप्टर,
ओ my God, गटर गटर गटर.
वीस पंचवीस हेलिकॉप्टर असतील माझ्याकडे,
तो का म्हणत असाल? व्हिडिओ दिसते का क्लिअर?
दहा बारा तर विमानच आहेत. बहुत पैसा, बहुत पैसा माझा.
तो जेव्हा लाईट चेंज करते तेव्हा सगळं दिसत नाही.
ठेवू कोण जागायला भेटलाय. अगं तुला सांगतो, इथं म्हणजे अमेरिकेमध्ये पाच बंगले, चीनमध्ये दहा बंगले, जपानमध्ये दोन बंगले, दुबईमध्ये सात बंगले, इथं या शहरामध्ये पंधरा बंगले आहेत माझे.
My God,
पंधरा, एक एक बंगला दहा दहा पंधरा पंधरा मजली, एक बंगला तर सत्तावीस मजली आहे. खाली काळ्यात करा, वर हेलिकॉप्टर आणि मध्ये पैसा पैसा, बहुत पैसा आहे माझ्याकडे, बहुत पैसा आहे.
God, हे विनय, तू किती किती करोडपती आहेस ना?
नाही
मला तर तुझा बिझनेस कशाचा आहे?
बंगला
काय म्हटलं?
भयंकर मोठा बिझनेस आहे माझा. मग किती कारखाने आहेत माझ्याकडे? अगं असे एकही कारखाना नाही की ज्या कारखान्यामध्ये माझी वस्तू बनत नाही. प्रत्येक कारखाना माझा आहे. म्हणजे असा सुईपासून सुईपासून
पासून पासून
ते धाग्यापर्यंत एवढे कारखाने माझ्याकडे. हो ना.
गॉड.
बरं, मला सांग, तुझे वडील सध्या काय करतात?
माझे वडील माझे वडील सध्या युएसए ला आहे,
हा, हो, कोणत्या जिल्ह्यात आहे ते?
अमेरिका.
हा, अमेरिका.
पण मला सांग, तुझे वडील काय करतात?
हा, माझे वडील लहानपणीच वारले.
काय हे मग तू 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 कसा झाला?
ए, अगं माझ्या लहानपणी वारले. भलत्याच ठिकाणी अक्कल पदार्थ.
ए विनय, तू केव्हाचा ऑब्झर्व करताय?
हा, काय
तुझ्या हातातलं घड्याळ काय युनिक आहे बॉस, सॉलिड आहे.
मग इंग्लंडचं आहे, पंचवीस लाखाचा आहे, पंचवीस लाख.
पंचवीस लाखाचं?
हम्म हा
हे हे विनय, मला बघू दे ना घड्याळ, बघू दे ना.
असू दे, असू दे.
हे प्लीज, माझी इच्छा आहे ना.
अरे
तसं नाही रे, जवळून बघू दे, जवळून.
ओ, जवळून पाहायचं आहे.
अरे बाबा तसं नाही ना, हातात घेऊन बघू दे ना. ए please. Wow, what a watch!
Golden chain, golden chain.
My God, gold and diamond plus watch.
मग हे मध्ये मध्ये हिरे लागले.
किती हिरे चमकत आहे, माय गॉड. एक मिनिट विनय, या घड्याळीला फक्त एकच काटा दिसतो.
काय
हा
मग तुमच्या भारताच्या घड्याळीत दोन दोन तीन तीन काटे राहतात, इंग्लंडच्या घड्याळात एकच काटा राहतात आणि तोच काटा महत्वाचा राहतो. बरं, मी काय म्हणतो, मी एक मनातलं बोलू का?
बोल ना.
तुला वाईट नाही ना वाटणार?
अजिबात नाही.
खरं? Megha,
Vinay, Vinay,
Megha, I love you.
I love you too.
I love you three, I love you You.
I love you four. I love you six.
एका दोनाचे पाणी म्हणू आपण. झालं ना आपलं प्रेम आहे प्रकार ते महत्वाचं. आता काय तुम्हाला खरं सांगतो मी की माझा बिझनेस खूप वाढत आहे. मला एक माणूस जवळचा पाहिजे अगदी. हां, पण आता म्हणजे लग्न करणं मला अत्यंत आवश्यक आहे.
त्या मोबाईल चांगला दिसते का पाय?
माझे आई वडील आहेत, त्याच्यामुळे मला काही प्रश्नच नाही आहे, कुणाला विचारण्याची गरज नाही. पण तुझे वडील तर अमेरिकेला, करायचं कसं मग?
काही टेन्शन नाही, काहीही टेन्शन नाही, कारण माझ्या वडिलांनी मला स्पष्ट सांगितलं आहे की बेटा, जो करोडपती तोच तुझा पती.
हा मग काय? हा म्हणजे लग्नाला काही अडचण नाही, आपण पटकन लग्न करूया.
काहीच नाही. पण मला सांग, हनीमूनला मला तू कुठे कुठे नेशील?
हम्म आणि म्हणला अगं कुठे जायचं सांग. America, Japan, England, Switzerland.
आपण सगळीकडे जाऊया, सगळीकडे फिरूया, आपण सगळीकडे जाऊया.
तिकीट किती लागतो आपला? तिकीट किती लागो, किती लागो.
हा
पण मी म्हणतो आपल्या भारतात काय कमी आहे का? अगं मुंबई आहे, आग्रा आहे, दिल्ली आहे, महाबळेश्वर आहे, पुणे आहे.
हा बरोबर,
मग पहिल्यांदा इकडे फिरू आणि मग तिकडे जाऊ.
ठीक आहे.
फक्त एकदा शुभमंगल होते.